सोलापूर शहर मोहरम कमिटीच्या वतीनं मोहरम राष्ट्रीय सणानिमित्त बारा ते सतरा जुलैपर्यंत शानदार मिरवणुका निघणार आहेत, अशी माहिती अध्यक्ष मकबूल मोहोळकर यांनी दिली.
सोलापुरात दिनांक एक जुलै रोजी सभासद मुजावरांसाठी मोहरम कमिटी मध्यवर्ती कार्यालयाचं बारा इमाम चौक इथं उद्घाटन होणार आहे. सात जुलै रोजी चंद्रदर्शन पंजाची स्थापना होणार आहे. आठ जुलै रोजी इस्लामी नूतन वर्षाची सुरुवात होणार आहे. दरम्यान बारा ते सतरा जुलैपर्यंत सहा दिवस शहाद ए इमाम हुसेन शानदार मिरवणुका निघणार आहेत. सुफी संतांच्या प्रेरणेनं मोहरमचा राष्ट्रीय सण उत्साही वातावरणात शहरात साजरा करण्यात येणार आहे. याबाबत अधिक माहिती सोलापूर शहर मोहरम कमिटीचे अध्यक्ष मकबूल मोहोळकर यांनी पत्रकार परिषदेत दिली.
असून आमच्या मुजावराची सर्व धर्मीय बांधवांचे गैरसोय होऊ नये म्हणून बाराइमाम चौकात मोहरम कमिटी शहर सोलापूरचे संपर्क कार्यालयाचं आज उद्घाटन होणार आहे. एक तारखेला संपर्क कार्यालयाचं उद्घाटन आहे. सात तारखेला चंद्रदर्शन आहे. मोहरमचा चंद्रदर्शनानंतर कुदळ मारला जातो, त्यावर पंचायतची स्थापना केली जातात. आठ तारखेला नवीन वर्ष, मोहरमची पहिली तारीख, ज्या इस्लाम धर्मामध्ये या कुर्बानीची जे सुरू सुरू झालेली आहे, ते इस्लाम धर्माचे पैगंबर साहेबांचे नातू इमाम हुसेन रजियल्लाहु ताला साहेबांच्या बहात्तर कुटुंबासमवेत कुर्बानीची सुरू परंपरा ही कायम अखंडित आहे. त्याचप्रमाणे योम आशुरा तसंच मोहरमची पाचवी, बारा तारखेला मोहरमची पाचवीचा पंचाची मिरवणुकीची सुरुवात आहे. सतरा तारखेला योम आशुरा आहे.
या पत्रकार परिषदेला शकील मौलवी, मुसा मुर्शद, अब्दुल गफार गुडमिट्टे, अब्दुल सत्तार चांदा, किरण सपार, शाह इक्बाल दुर्वेश, मोहम्मद रफिक मोहोळकर आदी उपस्थित होते.